कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात मानवी धैर्य आणि जिव्हाळ्याचा एक थरारक प्रसंग रविवारी घडला. ऊसाच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने चार वर्षीय चिमुकल्यावर हल्ला चढवल्यानंतर त्याचे आजोबा धावून गेले आणि बिबट्याशी झुंज देत आपल्या नातवाचे प्राण वाचवले आहे. ही घटना एकोणतीस जून रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात कोले वस्तीजवळील सुराळकर वस्तीवर घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुणाल अजय आहेर वय चार हा चिमुकला सकाळी त्याच्या आई कामाला निघाली असता आईच्या मागे घराबाहेर पडला. त्याचवेळी उसाच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक कुणालवर झडप घातली. त्याला मानेवर चावा घेत उसाच्या शेतामध्ये ओढत नेले. नातवाचा आवाज ऐकताच आजोबा मच्छिंद्र आहेर तत्काळ उसाच्या शेतात धावले. प्रसंगावधान राखत त्यांनी बिबट्यावर झडप मारली आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नातवाला त्याच्या तावडीतून सोडवले. ही घटना ऐकणाऱ्यांच्या अंगावर काटा आणणारी ठरली आहे. जखमी अवस्थेमध्ये कुणालला तातडीने कोपरगाव शहरातील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्यात आला आहे. जखमी कुणाल याची अनेकांनी भेट घेतली असून कोपरगावच्या माजी आमदार snehalatakolhe यांनी देखील रुग्णालयात जात जखमी बालक व त्याच्या परिवाराशी भेट घेतली आहे. दरम्यान घटनास्थळी परिसरात पिंजरा लावण्यात आला असून बिबट्याचा शोध सुरू आहे. सध्या कोपरगाव तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर असून वन विभागाने त्याची दखल घेऊन तात्काळ पिंजरे लावण्याची आवश्यकता आहे. मात्र वन विभागाकडे सध्या पिंजऱ्याची संख्या कमी असल्याचे निदर्शनात येत असून शासनाने पिंजऱ्याची संख्या वाढवून द्यावी अशी मागणीच आता समोर येत आहे. दरम्यान आजोबाच्या धाडसामुळे नातवाचे प्राण वाचले आहे. या धाडसाची सर्वत्र चर्चा असून आजोबांच्या पराक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
माझे नाव मच्छिंद्र आनंद आयरे. मी इथं मजुरी काम करतो आणि सकाळी सुनबाई माझी अ, कामाला चाललेले असताना अ, जे नातू आहे माझावाला तो पाठीमागं चाललेला होता आणि पाठीमागं चाल असताना अचानकच बिबट्याने त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर माझ्या नावाने त्यांनी बाबा असा आवाज करून मला लगेच त्याने आवाज दिल्यानंतर मी तबदिशी घरातून बाहेर पडलो आणि येऊन पाहत होतो इथं रस्त्यावर तर तो दिसेना मला. म्हणून मला असं वाटलं का बाबा एखाद्या कुत्र्या वगैरेने काही धरलं का त्याला काहीतरी झालं बा, या अंदाज करून मी लगेच ऊसाच्या त्यांनी मला पुन्हा एकदा आवाज दिला आणि बाबा म्हणून मग मला आवाज आल्यानंतर मी ऊसात लगेच पळत सुटलो. तर मी पाहत होतो बिबट्या होता. मग मी डायरेक्ट त्याच्यावरच जंप मारली डायरेक्ट पाठीमागून. मग ज्यावेळेस मी त्याच्यावर जोरात धपका मारल्यानंतर तो सुटला आणि पुढं पळून गेला. मी तसंच त्या मुलाला घेतलं छातीला लावून आणि बाहेर आलो.
सुरुवातीला असं वाटलं की नेमकं काय करू बा, आणि नंतर विचार केला जीवाला काही होऊ म्हणलं माझ्यावाल्या, पण माझ्या नातवाला वाचवण्याचा मी सगळं प्रयत्न सगळंच विसरून गेलो. मी भान मला काहीच सुचत नव्हतं. डायरेक्ट मी जशी जंप मारली ना तसं जेवढी ताकद तेवढं त्याला जोरात तसा धपका आणला. त्याच टायमाला तो सुटला, माझ्याकडून पुढं पळून गेला. मी तसं नातवाला उचललं आणि बाहेर पळत सुटलो.
आज सकाळी सव्वा अकराच्या सुमारास अ, कुमार अ, अजय अ, मुलाचं नाव अ,
अजय आहे त्यांचा मुलगा
अ, कुणाल अजय आहेर याला ब- स- स- सकाळी सव्वा सव्वा अकराच्या सुमारास बिबटने अ, अचानक अ, हा हल्ला करून त्याला अ, जखमी केले. मुलाचे आजोबा आजोबा अ, मच्छिंद्र आहेर यांनी अ, धाडस दाखवून मुलाला अ, म्हणजे बिब- बिबट- बिबटच्या ब- ब- जबड्यामधून त्याला ब- सोडून त्याच्यावर झडप टाकून त्याला सोडवले. खरं तर ही त्याची खूप ध- ध- धाडसाचे धाडसाचे काम त्यांनी आज या ठिकाणी के- केलेले आहे. वन विभागाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही पिंजरा व आवश्यक उपाययोजना या ठिकाणी अ, क- करण्यात आलेल्या आहेत व वेळ वन विभागाचे सर्व स्टाफ व कर्मचारी यांची या ठिकाणी गस्त क- या ठिकाणी करणार आहे.
सर, सध्या आपण पाहिलं तर यसगाव आणि पंचक्रोशीमध्ये बिबट्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभाग काय दक्षता, काय काळजी घेत आहे?
अ, वन विभागामार्फत नागरिकांना आवश्यक बिब- बिबटपासून अ, वाचवायच्या आवश्यक उपाययोजना, जे लोकांमध्ये जनजागृती करणं असेल किंवा किंवा इतर अ, आवश्यक उपाययोजना वन विभागामार्फत अ, केल्या जात आहे.
आपल्या कार्यालयाकडे सर किती पि- पिंजरे उपलब्ध आहे आणि अजून आवश्यकता आहे का त्याची गरजेनुसार?
असं. व वन विभागाकडे सध्या तीस पिंजरे अ, सध्या उपलब्ध आहेत व अजून अ, पंचवीस पिंजऱ्याची अशी आवश्यकता आहे.
त्याच्या मुलावर हल्ला झाला. तर या परिसरामध्ये म्हणजे एक साधारणतः खूप दिवसापासून बिबट्यांचा वावर आहे आणि अनेक ठिकाणी शेळ्यांवरती हल्ला आहे. पण वन विभागाला आम्ही ग्रामपंचायत येसगाव ग्रामपंचायत माध्यमातून आपण त्यांना पत्रव्यवहार पण केलेला आहे. पाठीमागं त्यांनी पिंजरा उपलब्ध केला होता आपल्याला. पण याच्यात एक वन विभागाला एक विनंती अशी का याच्यामध्ये लोकांमध्ये थोडीशी जनजागृती करणं पण आणि त्याच्यावर उपाययोजना, समजा आपल्याकडं पिंजरे उपलब्ध संख्या कमी, बिबट्यांचा वावर जास्त आहे, तर हे वन विभागाने कुठंतरी एक वरती ज्या ज्या गोष्टी कमतरता आहे ती मागणी केली पाहिजे. त्याच्यावरती थोडंसं जरा वन विभागाने लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आज ही घटना थोडक्यात टळली, पण याच्यात उद्या अजून जर दुर्घटना काही झालं तर याला पुरेपूर वन विभाग जबाबदार राहील. याच्यावर तात्काळ खूप उपाययोजना करणं गरजेचं आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.